प्रतिबंधित संबंधित तंबाखूचा रुपये 28,02,500 रुपये किमतीचा माल ट्रकसह पकडला. सुपा पोलिसांची कारवाई. अहिल्यानगर ते पुणे रोडने टाटा कंपनीचा माल ट्रक अवैध मालाची वाहतूक करून घेऊन जात आहे अशी खात्रीशीर बातमी असल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक दिवटे यांच्यासह रात्रगस्तीस असणारे पोलीस अहिल्यानगर बाजूकडून येत असताना दिसली. तीस आम्ही हात दाखवून थांबविलो. त्यातील ट्रक चालक मधून खाली उतरला असता त्याच्याकडे कागदपत्रांची मागणी केली असता त्याने कागदपत्रे घेण्यासाठी तो ड्रायव्हर बाजूने मालट्रकमध्ये वर चढत असताना आम्हास हुलकावणी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्याचा आम्ही शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. मालट्रकमधील क्लीनरला त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव मोसीन खान अकबर खान असं असल्याचं सांगितलं असून मालट्रकवरील पळून गेलेल्या चालकाचे नाव संजय यादव असे सांगून मालट्रक मालकाचे नाव विचारता त्याने मला माहिती नसल्याबाबत सांगितलं. त्यास मालट्रकमध्ये काय माल आहे याबाबत विचारणा करता त्याने मालट्रकमध्ये गहू आणि चना डाळ असल्याचं सांगितलं. आम्ही मालट्रकमधील मालाची पाहणी करता आम्हास गहू आणि चना डाळीच्या गोण्या मागील बाजूस दिसून आल्या आणि पाठीमागील बाजूस पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये बॉक्स पॅक केलेले मिळून आल्याने आम्ही त्यास पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमधील मालाबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने सदर मालाबाबत आम्हा शंका आल्यानं आणि त्याने समाधानकारक उत्तर न दिल्याने आम्ही सदरची मालट्रक तपासकामी करून सुपा पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो. मध्ये टाटा कंपनीचा माल ट्रक आणि सामानाची तपासणी केली असता सदर माल ट्रकमध्ये प्रतिबंधित सुगंधित तंबाखूचा रुपये एकूण 11,02,500 रुपये किमतीचा एकूण प्रतिबंधित अन्न पदार्थाचे सीलबंद पॅकेट मिळून आल्याने तसेच 17 लाख रुपये किमतीची मालट्रक ही प्रतिबंधित अन्नपदार्थ वाहतूक कामी वापर होऊ नये म्हणून जप्त करून ताब्यात घेतली आहे.